नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू, आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि मी आहे मुरुडमध्ये आणि बेकार अवस्था आहे रस्त्याची, बघू शकता. मुरुडला खूप सारे पर्यटक येत असतात आणि तरीसुद्धा रस्त्याची सुधारणा होत नाही अजूनही. याची आश्चर्यकारक गोष्ट आहे. आणि कोणी गरोदर महिला किंवा कोणी अपघातग्रस्त माणूस असेल किंवा एमर्जन्सी ॲम्ब्युलन्समधून जर कोणी जाणार असेल तर प्रचंड हाल होऊ शकतात लोकांचे. आणि जे जे पर्यटक लोक येतात त्यांना खूप सहन
ते कशाला आहे ना पाहिजे बाकीचं कशाला, जे इकडे पर्यटक लोक येतात, एवढी लोक येतात, जे टॅक्स भरतात ते टॅक्स कुठं नेतात
सहन खर हां बरोबर आहे. हां, काय माहिती कुठं नेतात टॅक्स.
आणि नेमकं जो आतमध्ये जो बीचला जाणारा रोड आहे त्यामध्येच एवढे खड्डे.
बरोबर, हो, संपूर्ण बीचला जाणारा रोड आहे. अद्याप काय त्याचं घंटा काम नाही झालं आहे बघा. काय करायचं म्हणजे आम्ही आम्ही इकडचेच आहोत, लोकलच आहोत, असं नाही की बाहेरचे आहोत कुठचे. आज मी माझ्या मावशीकडे चाललो होतो आणि मी यूट्यूबला व्हिडिओ बनवतो आणि मला वाटलं की ही सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवावी की आयला आपण लोकल असून आपल्याकडचीच माणसं जर कामं करत नसतील तर काय उपयोगाचं आहे. बघा ना, प्रचंड हाल आहेत, त्रास होतोय गाडीवरती. कशी लोकं जगतात मुरुडमधली काय समजत नाही. किती त्यांना त्रास होत असेल प्रचंड. संपूर्ण रस्ता खराब आहे. आणि इथं समोर एक टॅक्सची त्यांची दरवेळेची हे आहे, म्हणजे त्या काय पाव पर्यटक येतात त्यांच्याकडून पावती फाडतात.
जे पर्यटक येतात, टुरिस्ट येतात, त्यांच्या
आता तो बंद आहे पण बऱ्याच वेळा फाडायचे पहिले आम्ही होतो तेव्हा. मग तो रस्ता का नाही बनत याच्यावरती मोठा प्रश्न आहे. तर मंडळी, ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. दापोलीतील सरकार प्रशासन खरंच, दापोलीतील ही बघा ही मुरुड ग्रामपंचायत, तर यांनी रस्त्याकडे जरा लक्ष द्यावं आणि लोकांची गैरसोय लक्षात घ्यावी.
ग्रामपंचायत.
रस पाणी, रस्ते आणि वीज किंवा ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या वर्षानुवर्ष चालत आलेल्या आहेत. देश स्वतंत्र होऊन खूप सारी वर्ष झाली पण काय अजून रस्ते नाही आपण चांगले देऊ शकत आपल्या लोकांना. ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट नाही आहे. तर मंडळी, ही व्हिडिओ इथंच थांबवतो, पण क खराब रस्ता काय संपत नाही. तर धन्यवाद, बाय, जय शिवराय.